विठ्ठल. ऐका, नेमकं कुणाच्या जीवनामध्ये सुख नावाची गोष्ट प्राप्त करून दिली माझ्या मामानं. गळशिंदीच्या माळावरती मामांचा तळ पडला. गळशिंदीच्या माळावरती बाळू धनगराचा तळ पडला. वाऱ्यासारखी बातमी पसरली. अरे त्या धनगराच्या बाळूची पालखी आली म्हणतात, धनगराच्या मामाचा तळ आला म्हणतात. पण तिथेच मारुती भोसले नावाचा मामांचा एक निस्सीम भक्त राहत होता. उठता बसता मामांचं नामस्मरण करायचं, उठता बसता मामांचं ध्यान करायचं. याची भक्ती एवढी एवढी कडक भक्ती करत होता का, पहाटे त्यानं लवकर उठावं, अंघोळ करावी आणि अंघोळ झाली की बागेमध्ये जावं, मामांच्या फोटो करता फुलं तोडून आणावी, हार बनवावा. सुकलेलं फुल जर हातात आलं, सुकलेलं फुल मामांच्या फोटोसाठी घेत नव्हता, सुकलेलं फुल फेकून द्यायचा का, तर माझ्या मामाच्या फोटोला सुकलेलं फुल सुद्धा चालणार नाही, सुकलेलं फुल सुद्धा चालणार नाही. मग मामाच्या दरबारात बसून आपल्या चेहऱ्यावरती हसू ठेवलं, कारण आपण सुद्धा मामांची एक प्रकारची लेकरच आहोत आणि लेकर ही मुलं ही देवाघरची फुलं. मग जरा ताट बसा, जरा चेहऱ्यावरती हसू ठेवा, कमीत कमी मला तरी आनंद वाटला पाहिजे ना कीर्तन करायला. बघा, सुकलेलं फुल त्या हारामध्ये घेत नव्हता, मामांच्या फोटोला पाणी ठेवल्याशिवाय पाणी पित नव्हता आणि नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवणही करत नव्हता. इतकी भक्ती करत होता मावशी. पण एकाएकी अर्धांग वायू झाला, एका बाजूनं तोंड वाकडं झालं, एका बाजूचं शरीर साथ देईना, जागेवरती पडून राहिला, बोलता येईना, चालता येईना, खाता येईना. मनामध्ये मामाला प्रश्न विचारू लागला, बोलता येत नव्हतं. मामा, मामा माझ्या भक्तीत नेमकं काय कमी पडलं मामा, मामा सांगा की. उपाय केले, पण तो उपाय मात्र कुणाला करता आला नाही, कुणाला हा अर्धांग वायू बरा करता आला नाही. त्याच्या पत्नीच्या कानावरती वार्ता आली, गळशिंदीच्या माळावरती बाळू धनगराचा तळ पडलाय. तिला माहिती होतं आपला माल आपला मालक त्याच मामाची भक्ती करतोय. आता यांना जर बरं करणार कुणी असेल तर तोच जगाचा मालक तो बाळू धनगर आहे. गावामध्ये गेली, गावकरी पहिले फार प्रेमळ होते. सांगितलं माझ्या मालकाला मामाच्या तळावरती न्यायची, तेवढं गाडीची व्यवस्था करा. गावकऱ्यांनी गाडीची व्यवस्था केली. बाबा त्यावेळी फोर व्हीलर नव्हत्या, बैलगाडीची व्यवस्था केली. बैलगाडी या मारुती भोसलेच्या दारामध्ये आणून उभी केली. मारुती भोसलेला घोंगडीमध्ये झोपवलं. दोन जणांनी घोंगडी बाजूला पकडली आणि त्याला त्या घोंगडी धरून त्या बैलगाडीमध्ये नेऊन झोपवलं. आता बैलगाडी मामाच्या तळाच्या दिशेनं चालू लागली. जसं मामाच्या तळावर बैलगाडी पोहोचली. या बाळू धनगरानं माझ्या या भक्ताला पाहिलं, मारुती भोसलेला पाहिलं, जोरात आवाज दिला, ए भोसल्या आलास होईल का? मारुती भोसलेनं कानानं माझ्या मामाचा आवाज ऐकला आणि मारुती भोसले आता रडू लागला, डोळ्यामधून टप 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 अश्रू वाहत आहे. आणि मारुती भोसले मनात म्हणतोय, मामा मी आलो की तुमच्या तळावर, पण मामा इथून पाठीमागं येताना मामा कसा येत होता, मामा माझ्या पायानं चालत येत होता, मामा तुमच्या संग मी बोलत होतो, पण मामा माझ्या भक्तीत नेमकं कुठं कमी पडलं मामा सांगा ना, कोणत्या चुकीची शिक्षा दिली मामा? त्या दोन जणांनी मारुती भोसलेला मामाच्या चरणाजवळ नेऊन ठेवलं, आपलं मस्तक मामाच्या चरणावरती टेकवलं आणि अश्रूचा अभिषेक मामाच्या चरणावरती घातला. त्यावेळी मामा सांगतात, लेका जरा आठव, तो मला काय शब्द दिला होता, तो काय शब्द दिला होता मला? मामा मला दर पंधरा दिवसाला येणाऱ्या एकादशीला तळावर यायला जमणार नाही. मामा दर महिन्याला येणाऱ्या अमावस्येला मामा मला तळावर यायला जमणार नाही. मामा कमीत कमी मी दर सहा महिन्याला का होईना मामा तळावर येईल. लेका शब्द दिला पण पाळला का? शब्द दिला पण पाळला. आणि आज माझं प्रत्येक भक्ताला एकच सांगणं आहे, देव शब्दाचा भुकेला नाही हो.